जयसिंगपूरमध्ये संजय पाटील यड्रावकर यांचा अर्ज दाखल, तर कुरुंदवाड नगरपालिकेत दोन अर्ज आणि शिरोळ नगरपालिकेत एक अर्ज दाखल. शिरोळ तालुक्यातील जयसिंगपूर, शिरोळ आणि कुरुंदवाड या तिन्ही नगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय हालचालींना वेग आलाय. उमेदवारी अर्ज सादरीकरणाच्या दुसऱ्या दिवशी सर्वत्र उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. जयसिंगपूरमध्ये माजी नगराध्यक्ष संजय पाटील यड्रावकर यांनी राजर्षी शाहू विकास आघाडीकडून नगराध्यक्ष पदासाठी अकरा नोव्हेंबर रोजी उमेदवारी अर्ज दाखल केला. विशेष म्हणजे त्यांनी शक्ती प्रदर्शन टाळत सूचकांच्या माध्यमातून अर्ज दाखल केला. हा अर्ज नगराध्यक्ष पदासाठी पहिलाच अर्ज ठरलाय. सूचक म्हणून दादासो पाटील चिंचवाडकर आणि धनंजय खामकर उपस्थित होते. या अर्जानंतर जयसिंगपूरमधील राजकीय समीकरण आणखी चुरशीची होण्याची चिन्ह आहेत. दरम्यान शिरोळ नगरपालिकेच्या निवडणुकीत दुसऱ्या दिवशी नगरसेवक पदासाठी प्रभाग क्रमांक आठ मधून वेदांतिका उल्हास पाटील यांनी अर्ज दाखल केला. इच्छुक उमेदवारांकडून कागदपत्रांची जमवाजमव सुरू असल्यानं नगरपालिका कार्यालयात मोठी गर्दी पाहायला मिळाली. तर कुरुंदवाड नगर परिषद निवडणुकीत नागरिकांनी उत्साहानं सहभाग नोंदवलाय. दुसऱ्या दिवशी नगराध्यक्ष पदासाठी दीपाली प्रवीण दिवटे आणि नगरसेवक पदासाठी विमल गणपतराव पोमाजे यांनी आपले अर्ज दाखल केले. नागरिकांकडून जात पडताळणी व इतर शासकीय दाखल्यांसाठी मोठी गर्दी झाली होती. गर्दी नियंत्रणासाठी पोलिसांचा ताफा आणि बॅरिगेट्स लावण्यात आले. तिन्ही ठिकाणी नामनिर्देशन प्रक्रिया सुरू झाल्यानं स्थानिक राजकारणात चैतन्य निर्माण झाले. आगामी काही दिवसात उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा वेग आणखी वाढेल असा अंदाज व्यक्त केला जातोय.